उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अमृतसरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा विटंबनेचा तीव्र निषेध, केंद्रीय राज्यमंत्री आमदार आठवले. पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिर परिसराजवळ उभारण्यात आलेल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या घटनेचा रिपब्लिकन पक्षातर्फे तीव्र निषेध असून या पुतळा विटंबनेची सखोल चौकशी करावी अशी मागणी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अमृतसरमधील पुतळा विटंबनेचा प्रकार अत्यंत दुःखद, संतापजनक असून या विटंबनेचा तीव्र निषेध करण्यासाठी पंजाब आणि महाराष्ट्रातही रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निषेध आंदोलन करावे असे आवाहन रामदास आठवले यांनी केले आहे. अमृतसरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा विटंबनेच्या निषेधार्थ घटनेस पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान सरकार जबाबदार आहेत. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राखणे, महापुरुषांच्या पुतळ्यांचं रक्षण करणे ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. त्यात भगवंत मान अपयशी ठरले आहेत. पुतळा विटंबना करणाऱ्या आरोपीला अटक केली असली तरी या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. या पुतळा विटंबना प्रकरणामागे कुणाचा हात, कुणाचा कुटील डाव आहे, कोण सूत्रधार आहे हे शोधून काढण्यासाठी या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. पुतळा विटंबना करणाऱ्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा करावी अशी मागणी नामदार आठवले यांनी केली आहे. या प्रकरणी अमृतसरमधील पुतळा विटंबना झालेल्या घटनास्थळाला रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले येथे 29 जानेवारी रोजी भेट देणार असल्याचं रिपब्लिकन पक्षाने जाहीर केले आहे. aapla maharashtra 24 साठी सुनील ठाकूर, मुंबई.
पंजाबमध्ये अमृतसर हे अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. गोल्डन टेम्पल जे सुवर्ण मंदिर आहे ते अमृतसरमध्ये आहे आणि त्याच सुवर्ण मंदिराच्या आजूबाजूला जवळच बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या स्टॅच्यूचा मोठा अपमान झालेला आहे आणि भगवंत मान यांचं सरकार त्याला जबाबदार आहे. त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डर मेंटेन ठेवण्याचं काम, पुतळ्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी आहे, ती जबाबदारी राज्य सरकारची असतानाही त्या ठिकाणी अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. या घटनेचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, त्याचबरोबर नरेंद्र मोदी सरकारमध्ये सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून मी या घटनेचा धिक्कार करतो आणि आरोपी जरी पकडलेला असला तरी या घटनेची पूर्ण चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्या पाठीमागे कुणाचा हात आहे, कुणाचा प्लॅन आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि भगवंत मान यांच्या सरकारने ताबडतोब आरोपीला कठोर सजा केली पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी आहे. आणि मी 29 तारखेला ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्या ठिकाणी भेट देण्यासाठी मी जाणार आहे. आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी कार्यकर्त्यांना आंदोलन करावं असं मी त्यांना आवाहन करतो. आणि घटना अत्यंत गंभीर आहे, त्याचा आरपीआयच्या वतीनं तीव्र आम्ही निषेध करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.